आज एक वर्ष व्हायला आलं आहे, ह्या चारही वॉर्डचं एकाही वॉर्डचं काम पूर्णत्वात आलेलं नाही आहे. आज परिस्थिती अशी आहे, कुठल्याही वॉर्डला जा, एका बेडवर 3 पेशंट झोपवावे लागतात.
आपण KEM हॉस्पिटलच्या डीन Sangeeta Ravat यांच्यापर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला, परंतु त्यांनी ऑफिशियल बाईट देण्यासाठी नकार दिला. परंतु त्यांनी 6पैकी 2 ते 3 वॉर्डचं काम 2 ते 3 महिन्यात पूर्ण होईल अशी आशा व्यक्त केलेली आहे.
फक्त व्हिजिट VIP visits होतात, मीडिया येते तेव्हा बाईट्स दिले जातात. ह्याच्या पलीकडे KEMच्या पेशंटची अवस्था आहे तशीच आहे, काही सुधारणा झालेली नाही.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतील सर्वात मोठ्या क्षेत्रफळामध्ये आणि सर्वात नावाजलेलं असं hospital KEM hospital, Brihanmumbai महानगरपालिकेचं असलेलं हे Hospital. या हॉस्पिटलकडे राजकीय नेत्यांचं, स्थानिकांचं आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं विशेष लक्ष असतं. फार मोठी महानगरपालिकेतर्फे आरोग्य सुविधा पुरवणारं हे Hospital हे मुंबईत प्रसिद्ध आहे. पण या हॉस्पिटलच्या बाबतीत माध्यमांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी ऐकतो. कधी पेशंटच्या तक्रारी, कधी अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या तक्रारी, कधी कुठल्या ना कुठल्या स्वरूपातील दुरावस्था. असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत आणि आपल्यासोबत Parel विभागाचे माजी नगरसेवक श्री Parag Chavan आहेत. आरोग्य समितीचे ते उपाध्यक्ष होते, शिवसेनेचे उपविभाग प्रमुख आहेत आणि एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे या विभागातील लोक एका वेगळ्या आदराने देखील पाहतात अशी माहिती आहे. वॉर्ड नंबर 4A तळमजला सेकंड फ्लोअरला वॉर्ड नंबर 7 आणि 8 <clears throat> या वॉर्डचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या हॉस्पिटलमधील वॉर्डचं रिनोव्हेशनचं काम मुख्यमंत्र्यांनी वॉर फुटिंगवरती चालवण्याचे आदेश दिले होते, पण ही काय वॉर फुटिंग होत नाही आहे. आज जवळजवळ 9 महिने व्हायला आले, पण हे काम काही पूर्ण होत नाही आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार साधारण याला अजून 1-1.5 वर्ष लागू शकतं. या बाबतीतली इत्थंभूत माहिती आपण Parag Chavan यांच्याकडून घेणार आहोत. नेमकं काय घडतंय KEM हॉस्पिटलमध्ये? परागजी, स्वागत आहे आपलं. काय सांगाल? हा विषय आम्ही तुमच्यासमोर सांगितलेला आहे, आम्ही पाहिलेला आहे, माहिती देखील घेतलेली आहे याची आणि उद्या डीनकडून पण माहिती घेणार आहेत. पण आपल्याकडून, आपण या स्थानिक विभागात राहता, सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण इकडे प्रसिद्ध आहात, काय सांगाल सर?
वॉर्ड नंबर 4A आणि 4 हे तळमजल्यावरचे 2 वॉर्ड हे लेडीज वॉर्ड होते आणि साधारणतः काही किरकोळ रिपेअर्सची गरज होती तिकडे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी सरप्राईज व्हिजिट लावली आणि या 2 वॉर्ड्सचे आणि पहिल्या मजल्यावरचे 2 वॉर्ड्सचे तातडीने रिपेअर्सचे आणि नूतनीकरणाचे आदेश दिले. आणि एवढी सरप्राईज व्हिजिट करून, एवढा तामझाम करून आज एक वर्ष व्हायला आलं आहे. ह्या चारही वॉर्डचं एकाही वॉर्डचं काम पूर्णत्वात आलेलं नाही आहे. आज परिस्थिती अशी आहे, कुठल्याही वॉर्डला जा, एका बेडवर 3 पेशंट झोपवावे लागतात आणि 3 पेशंट जर एका वॉर्डवर झोपवावे लागत असतील आणि खास करून महिला तर त्यांचं इन्फेक्शनचं काय होणार, इन्फेक्शन कंट्रोल कसं करणार, त्यांना ट्रीटमेंट कशी देणार, त्यांचे नातेवाईक जो एक एक नातेवाईक प्रत्येक महिलाबरोबर थांबवावा लागतो तो कुठे झोपणार, तो कुठे बसणार, अशा अनेक व्यवस्थांचा बोजवारा उडालेला आहे. आरोग्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. Beautification च्या नावाखाली KMच्या मागच्या बाजूला जा, डीनचा बंगलो आहे, डीनच्या बंगलोच्या इथे तो रस्ता ओसाड आहे, मनुष्यवस्ती नाही आहे, निर्मनुष्य आहे, तिकडे Beautification च्या नावाखाली पुतळे उभे करण्यात आलेत. नक्कीच Beautification चांगलं आहे, पण तोच पैसा KMच्या चांगल्यासाठी वापरला जाऊ शकतो. आरोग्यासाठी, लोकांसाठी तुम्ही काहीतरी त्याची चांगली सुविधा देऊ शकता. Beautification पेक्षा आरोग्य आणि प्रायमरी एज्युकेशन ही महापालिकेची जबाबदारी आहे, त्याच्यावर लक्ष द्यायची गरज आहे. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला कितीची वर्क ऑर्डर आहे आणि त्याला कालावधी किती आहे याबद्दलही कुठलीही आत्तापर्यंत स्पष्टता नाही आहे. अंधाधुंद कारभार चालू आहे, कोणी रोखणारा नाही आणि सध्या नगरसेवक नसल्यामुळे त्यांना जाब विचारणारा कोण नाही. म्हणून महापालिकेने जो प्रशासक नेमला आहे त्याच्या नावाखाली इथे कोणीच लक्ष देत नाही आहे. फक्त व्हिजिट VIP visits होतात, मीडिया येते तेव्हा बाईट्स दिले जातात. ह्याच्या पलीकडे KMच्या पेशंटची अवस्था आहे तशीच आहे, काही सुधारणा झालेली नाही.
परागजी, आम्हाला माहिती मिळाली जर अशाच पद्धतीने काम चालू राहिलं तर 1.5 वर्ष जातील, पण सरासरी पाहिलं तर आतापर्यंत झालेले जवळजवळ 8 ते 9 महिने आणि अजून 1.5 वर्ष, म्हणजे या कालावधीमध्ये 3 वर्षात तर टॉवर उभे राहतात, मोठमोठे टोलेजंग इमारती उभ्या राहू शकतात. जर मनावर घेतलं तर हे काम 2 ते 4 महिन्यात पण पूर्ण होऊ शकलं असतं. तर काय सांगाल यावरती आपण?
आता हे काम वॉर फुटिंगवर जेव्हा होणार आहे असं मीडियात डिक्लेअर झालं, वॉर फुटिंग हा शब्दच हास्यास्पद करून टाकलो आहे. आम्ही अपेक्षा करतो जेव्हा प्रायमरी KMचा वॉर्ड 4A महिलांचा वॉर्ड तो जर वॉर फुटिंगवर करणार त्याचा कालावधी 6 महिने असला पाहिजे. तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याला कालावधी किती आहे, त्याला वॉर्निंग दिली आहे की नाही, काम का डिले होत आहे, त्याच्या बाबतीत कुठलाच खुलासा आतापर्यंत केलेला जात नाही. मागे आम्ही आमचे आमदार अजय चौधरींनी या सगळ्यांनी KMला मीटिंग लावली. डीननी सांगितलं आमच्या हातात काही नाही. अतिरिक्त आयुक्तांकडे शिंदेकडे आमची बैठक झाली, शिंदेने याची काहीशी उत्तरं दिली, पण अजूनही काम संतगतीनेच चालू आहे. निवडणुका फक्त निवडणुका, आमदार फोडणं आणि बाकीचं काय काय घडामोडी घडणं, ह्याच्या पलीकडे राजकारण फिरत नाही आहे. मुंबईच्या आरोग्य व्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे.
नक्कीच मुख्यमंत्री कार्यालयाने किंवा स्वतः एकनाथ शिंदेनी या विषयाकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे. वॉर फुटिंगचे आदेश असताना देखील महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा संबंधित यंत्रणा हे नीट पाहत नाही आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांचं या विषयाकडे दुर्लक्ष झालं आहे का, हा प्रश्न आपल्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेने उबाठा गटाच्या माजी नगरसेवक Parag Chavan यांनी या विषयाचा खुलासा केलेला आहे, त्यांनी सनसनीत आरोप केलेला आहे. महानगरपालिका याकडे आवर्जून पाहिल का, लक्ष देईल का, हे आगामी काळात जरूर पाहावं लागेल. आपण KEM हॉस्पिटलच्या डीन Sangeeta Ravat यांच्यापर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला, परंतु त्यांनी ऑफिशियल बाईट देण्यासाठी नकार दिला. परंतु त्यांनी 6पैकी 2 ते 3 वॉर्डचं काम 2 ते 3 महिन्यात पूर्ण होईल अशी आशा व्यक्त केलेली आहे. आणि अधिकृत स्टेटमेंटसाठी त्यांनी वरती आम्हाला AMCची परवानगी लागेल अशाही सांगण्यात आलेलं आहे. 2 ते 3 महिन्यात साधारण 2 ते 3 वॉर्ड पूर्ण होतील असं त्यांनी अनऑफिशियली सांगितलेलं आहे. आता याला अजून किती विलंब होणार आहे हे आपल्याला आगामी काळात जरूर पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.